विरारजवळील सुप्रसिद्ध अर्नाळा गावात महावितरणाच्या अनेक समस्यांबाबत नागरिकांची एक सभा आयोजित करण्यात आली. वाढीव वीज बिल, वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, भूमिगत वायरलाईन टाकणे अशा विविध समस्यांवर महावितरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. यावेळी नागरिकांनी निषेध मोर्चा काढत आपले प्रश्न अधिकाऱ्यांसमोर मांडले. अधिकाऱ्यांनी काही तातडीच्या समस्यांचे समाधान केले असून इतर मुद्द्यांवर लवकरच कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. सभेमध्ये काही महिन्यांपूर्वी अर्नाळा गावात झालेल्या जयेश घरात या महावितरण कर्मचाऱ्याच्या अपघाती मृत्यूबाबतही माहिती देण्यात आली. त्याच्या कुटुंबाला 4 लाख रुपयांची मदत देण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच कुटुंबासाठी इतर सहाय्याची प्रक्रिया सुरू असल्याचेही स्पष्ट केले.
नाही, त्यांनी जे प्रश्न विचारले आम्हाला स्मार्ट मीटरबद्दल, नंतर सप्लायबद्दल, तर त्याची आम्ही रीतसर उत्तरं दिलेली आहेत. आणि इथे एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की आत्ता आपल्याकडे किनारपट्टी सौम्यीकरण योजना म्हणून एक लागू झालेली आहे. तर त्याच्यात आपल्याला VIRAR आणि नालासोपारा असं किनारपट्टीच्या भागासाठी 211 कोटी मंजूर झालेले आहेत वसईसाठी, वसई VIRAR या मिळून. तर त्याच्यात ती मार्चपर्यंत राज्य शासनाला असं टार्गेट आहे की मार्चपर्यंत ती योजना कंप्लीट झाली पाहिजे. ते आता प्रोसिजर चालू आहे, टेंडरायझेशन प्रोसेस चालू आहे. तर ती झाली तर आपला हा ओव्हरहेडचा जो जो इश्यू आहे तो इश्यू सॉल्व्ह होऊन जाईल आणि सप्लायचा इश्यू जास्तीत जास्त क्लिअर होण्याचा हे आहे.
सर, कोणकोणते मुद्दे आज मांडण्यात आलेले आहेत आणि आता काय काय सोल्युशन तुम्ही देणार आहात?
ते तुम्ही सांगा मुद्दे काय काय म्हणून.
हा, बोला जोरान, तिकडून बोला जोरान.
हां, आज जे निवेदन दिलं होतं त्याच्यामध्ये बरेचसे मुद्दे होते. त्या सगळ्या मुद्द्यांवरती आपण पॉईंट वाईज त्यांना आपण त्याची काय वस्तुस्थिती ती सांगितली आहे आणि पुढे आपण त्याच्याबद्दल काय काय काम करणार ते पण सांगितलं आहे. पहिला एक पॉईंट होता चिखलडोंगरी सबस्टेशनचा, त्याच्यामध्ये काय प्रोग्रेस आहे, कुठपर्यंत काम झालं आहे त्याबद्दल माहिती दिली. दुसरा पॉईंट त्यांचा होता अर्नाळा इनकमर जो पुरा पाडायला येतो त्याच्याबद्दल आपण त्याचं कंडक्टर बदली करायचं काम चालू आहे. 3.5 किलोमीटर कंडक्टर बदली केला आहे, पुढे पण आपण ते कंडक्टर पूर्ण बदली करून घेऊ. अंडरग्राऊंड केबलचा त्यांचा विषय होता. अंडरग्राऊंड केबल आपण आता सर बोलले त्याप्रमाणे आपण बऱ्याच ठिकाणी केल्यावरती इथला विषय सुटेल, कारण का इथे हा पूर्ण ग्रीन झोन आहे आणि इथे झाडांचं प्रॉब्लेम जास्त आहे आणि आपली जी ST LT line बऱ्याच ठिकाणी रोडला पॅरलल गेलेली आहे, तर तो पण प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होईल. जे लाईन खाली आली आहे वगैरे, अंडरग्राऊंड सिस्टम झालं तर आपले बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. स्मार्ट मीटरबद्दल पण ग्राहकामध्ये काही डाऊट होते, काही असं आहे, तर त्यांना स्मार्ट मीटरच्याबद्दल पण मी माहिती दिलेली आहे की जी ग्राहकाच्या फायदेशीच आहे. म्हणजे स्मार्ट मीटर बसवला की तुमचा बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्याच्यामध्ये मल्टीफंक्शन मीटर आहे तो, त्याच्यामध्ये ग्राहकाच्या चांगल्यासाठीच आहे ते. असे आपण सगळ्या मुद्द्यांवरती माहिती ग्राहकांना दिलेली आहे.
सर, एक महत्त्वाचा मुद्दा आता जसं की इकडच्या सदस्यांनी सांगितलं की निधी येतो पण तो लोकांच्या कामासाठी वापरलाच जात नाहीये. मग इतका निधी मंजूर होतो, मग कामं का होत नाहीये?
नाही, असं नाही आहे. निधी जो आहे तो वापरला जातो आहे, फक्त त्याची स्पीड स्लो असल्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. आता अजून तुम्हाला म्हणजे हे RDSSमध्ये जे कंडक्टर रिप्लेसमेंटचे वगैरे कामं चालू आहेत ते काही ठिकाणी अडचणी येतात, त्या अडचणी सॉल्व्ह करण्यात बराचसा वेळ जातो आणि त्याच्यामुळे ते काम स्लो होऊन जातं. आता हे 211 कोटी आहे, ते टेंडर झालेलं आहे, तर ते मार्चपर्यंत कंप्लीट करायचं टार्गेट आहे. तर ते लोकांनी त्याच्यातसुद्धा आम्हाला लोकांचं सहकार्य लागेल, कारण बऱ्याच ठिकाणी लोक असं म्हणतात की लाईन टाका पण म्हणजे पिलर आमच्या इथे नको, असं नको, मग ते अडचणी निर्माण होतात, मग ते सॉल्व्ह करण्यात भरपूर वेळ जातो.
आपण त्यांच्यासोबत
सर, अर्नाळ्याचा एक ज्वलंत मुद्दा आहे जयेश घरतचा, जे अपघात झाला होता त्याच्यावर काय त्यांना निधी मिळाला नाही अजूनपर्यंत, परिवाराला कोणती मदत केली आहे का महावितरणनी, कशा प्रकारे त्याला न्याय कसा मिळणार आता?
जयेश घरत यांना लागलीच अपघात झाल्यानंतर 15 दिवसात त्यांचा चेक DD ready होता 4 लाखाचा, तो त्यांनी पहिल्यांदा घेण्यास नकार दिला होता, पण काही कालांतरानंतर त्यांनी तो एक्सेप्ट केला 4 लाखाचा, त्यांना ती मदत देऊन झालेली आहे. शासनातर्फे जे नियमाप्रमाणे जी मदत आहे ती देऊन झालेली आहे. परत त्यांच्या आईला ESIC through pension लागू होणार आहे. त्यांनी जर कागदपत्र पूर्ण दिली आहे, त्यांचे कागदपत्र काही अपूर्ण आहेत, ती कागदपत्र पूर्ण झाल्यावर त्यांना आयुष्यभरासाठी पेन्शन लागू होईल. फक्त त्यांना काय आहे की ते प्रॉव्हिडंट फंडातनं जे पैसे मिळतात ते कमी मिळतील, कारण ते 4-5 महिनेच झाले होते त्यांना लागू.
साहेब, तुमच्याकडे स्टाफची कमतरता असल्यामुळे तुम्ही कॉन्ट्रॅक्टवरती स्टाफ हरवता, तर आता स्टाफसाठी तुम्ही काही मागणी केलेली आहे की नाही?
हो, आम्ही नेहमीच मागणी करत असतो स्टाफसाठी, पण हा राज्य शासनाकडे विषय येतो, राज्य शासनाची रिक्रुटमेंट पॉलिसीप्रमाणे ते चालतं आणि जेव्हा परमनंट स्टाफ नसतो तेव्हा आउटसोर्सिंगची जी पॉलिसी आहे त्याच्याप्रमाणे आपण स्टाफ घेतो.
जयेश घरतच्या अपघातानंतर तुम्ही जे काही कॉन्ट्रॅक्टचा स्टाफ पाठवता त्याच्यासोबत कुशल आणि अनुभवी स्टाफ, आता तुमचा जो परमनंट स्टाफ, त्यांना तुम्ही तिकडे आता पाठवायला सुरुवात केलेली आहे का?
हो, येस, आम्ही त्या कायम आम्ही असंच सांगतो की तुम्ही नेहमीच्या परमनंट स्टाफबरोबरच आपला आउटसोर्सिंगचा स्टाफ द्या, असं सेपरेट त्यांना कधी काम देत नाही.
परंतु मागे जो ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला जयेश घरत हा वरती पिलर खांबाच्या वरती चढलेले, त्यामुळे आता तुम्ही सर्वांना जेव्हा स्टाफ कामाला जातात तेव्हा त्यांना तुम्ही मार्गदर्शन करता ना व्यवस्थित?
हो, आम्ही नेहमीच सुरक्षिततेबद्दल आमच्याकडे नेहमी सेमिनार्स होतात, त्याच्यात प्रत्येक परमनंट स्टाफला आणि आउटसोर्सिंग.